इथे आपला शिरा तयार झालेला आहे. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेतलाय. आता काय करायचंय, ही तुळशीची पानं आहेत ना ती घालून घ्यायची, कारण तुळशीच्या पानांशिवाय प्रसादाचा शिरा अपुरा असतो. म्हणून आज आपण गुढीपाडव्यानिमित्त बनवलेला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. अगदी खूप खमंग झालाय आणि खूप सुंदरच लागतोय. वरतून तुळशीचं पान घालून घ्यायचंय. गुढीपाडव्याचा सण येतोय, त्यासाठी आपण नैवेद्याचा शिरा बनवतोय. रव्याचा नैवेद्याचा शिरा कसा बनवायचा आज आपण ते पाहूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आता आपण झटपट तयारीला लागूयात. शिरा बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे मी सगळं साहित्य घेतलेले आहे. तुम्हाला सांगते मी काय काय घेतले. तूप घेतले 1 वाटी आणि ह्याच वाटीच्या प्रमाणात मी इथे रवा घेतलेला आहे. हीच वाटी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. अर्धाच वाटी घेतली कारण आपण इथे गुळाचा सुद्धा यूज करणार आहोत. एक छोटी वाटी एवढी मी गूळ घेतलाय. मावा घेतलेला आहे 1 वाटी, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, केशर घेतलेला आहे, एक केळं घेतलंय, तुळशीची पानं घेतलेली आहेत आणि सुके मेवे घेतलेले आहेत. सुके मेवे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे आपण दुधाचाही वापर करणार आहोत. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे आपण सगळं साहित्य घेतले. काय काय घेतले ते मी तुम्हाला सांगते. तूप घेतलेलं आहे 1 वाटी. ह्याच वाटीच्या प्रमाणात मी इथे रवा घेतलेला आहे. मी हा 0 नंबरचा रवा घेतला, अगदी बारीक असतो आणि प्रसादासाठी हाच वापरला जातो. ठीक आहे, आता ही तुपाची वाटी आहे, त्याच वाटीच्या प्रमाणात इथे मी अर्धी वाटीभर साखर घेतलेली आहे, कारण इथे आपण गुळाचाही वापर करणार आहोत म्हणून मी इथे अर्धी वाटी साखर घेतली. एक छोटी वाटी आपण गूळ घेतले, एक केळं घेतले. केळं छान असं पिकलेलं घ्यायचं आहे. सुके मेवे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुळशीची पानं घेतलेत, वेलची आणि जायफळची पूड आहे, केशर मिल्क घेतलेला आहे. दुधामध्ये केशरच्या काही काड्या मी टाकलेल्या आहेत, छान असा कलर येईल त्याच्यामुळे. मावा घेतलाय एक छोटी वाटी आणि तूप घेतलेलं आहे. चला तर आपण झटपट आता तयारीला लागूयात. लगेचच असं बनणारा पदार्थ आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुढीपाडवाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. गॅस ऑन करून घ्यायचा आहे.
सर्वप्रथम काय करायचंय, आपण तूप घालून घ्यायचंय. एक वाटीभर एवढं तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तूप घातल्यानंतर गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे आणि हा जो रवा आपण घेतलेला आहे तो तुपामध्ये आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला लावलाय तोपर्यंत आपण एक केळं घेतलेलं आहे छान असं पिकलेलं, त्याचे बारीक बारीक चकत्या करून घेऊयात आणि ह्या रव्यासोबतच आपल्याला छान ते परतून घ्यायचं आहे. म्हणजे केळं काय होतं त्यात एकजीव होतं. केळं घालून घेतले, आता ह्या रव्यासोबतच छान परतून घ्यायचंय. केळं ना ह्या रव्यात छान असं वितळलं जाईल, बघू शकता लगेचच वितळलं जातंय. छान पिकलेलं केळं घ्या, कच्चं केळं घेऊ नका. काही दिवसापूर्वी मी शॉर्ट व्हिडिओ देखील बनवलेला आहे प्रसादाच्या शिऱ्याचा, 5 किलोच्या प्रमाणात बनवलाय, तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर प्लीज जाऊन चेक करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, प्लीज जाऊन चेक करा. याचा फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा आहे, ठीक आहे. आता काय करायचंय आपल्याला, एक पॅन ठेवलाय मी गॅसवर, त्यात हे आपण सुके मेवे घेतलेत, काजू आणि बदाम, ते छान तुपामध्ये परतून घ्यायचे. थोडंसं तूप घालून घेते मी, काजू घालून घेऊया. सुके मेवे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. काजू छान असा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये, म्हणजे ते प्रसादासोबत खायला देखील ना खूप छान असे कुरकुरीत लागतात. बदाम कापून घेतले ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत आपल्याला. केळं अगदी सुंदर असं मिक्स झालंय रव्यामध्ये. आता हे बदाम आपण तुपात फ्राय केले ना ते तुपासकटच घालून घ्यायचंय. मिक्स करून घेऊया. काजू फ्राय केले ते सुद्धा घालून घ्यायचे आणि 2 काजू मी ठेवून देते गार्निशिंगसाठी. काजू देखील मिक्स करून घ्यायचे.
आता आपण हे बाकीचे जे उरलेलं साहित्य आहे ते घालून घ्यायचंय. सर्वप्रथम आपण साखर घालून घेतोय, गूळ घालून घ्यायचंय. आमच्याकडे जे भटजी बुवा येतात ना ते असं गुळाचा प्रसाद बनवतात, म्हणजे थोडंसं गूळ यूज करतात. मावा घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. आता इथे हे केशर मिल्क घेतलेलं आहे ते घालून घ्यायचंय वरतून. वेलची पूड घेतली ती घालून घ्यायची. आता सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकीकडे मी दूध गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा आपण यात घालून घेऊया. गूळ आणि मावा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. असं छान परतून घ्यायचं आहे. इथे आपण दूध गरम करून घेतलंय ते घालून घ्यायचंय. सध्या तरी मी अर्धी वाटीच घेते दूध. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपण सुरुवातीपासून बारीकच ठेवलेला होता. पुन्हा थोडं दूध घालून घेऊया. इथे आपण एकंदरीत स्टीलची जी वाटी घेतली होती रव्यासाठी त्याच प्रमाणात आपण इथे एक वाटीभर एवढं दुधाचा सुद्धा वापर केला. आता आपण गॅसचा फ्लेम बारीकच ठेवलाय आणि झाकण देऊन ठेवून देऊयात 5 मिनिटासाठी. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण खोलून पाहूयात. छान असा शिरा आपला तयार झालाय. बघू शकता अजिबात खाली चिकटला नाहीये, तूप बाजूला सुटलंय. मस्त सुंदर असा फुललाय, बघू शकता. चला आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊया. अगदी झटपट आणि 5च मिनिटात असा बनणारा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता हे आपण गार्निशिंगसाठी काजू ठेवले होते ते घालून घेऊयात. वरतून तुळशीचं पान घालून घ्यायचंय.
आज आपण गुढीपाडव्यानिमित्त बनवलेला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. अगदी खूप खमंग झालाय आणि खूप सुंदरच लागतोय. मी थोडा टेस्ट करून पाहिला. तुम्हाला आजचा माझा हा प्रसादाच्या शिऱ्याचा व्हिडिओ अगदी झटपट बनणारा साध्या सोप्या पद्धतीतला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आज सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.